विधानसभा निवडणुकीचे निकाल जेव्हापासून जाहीर झाले तेव्हापासून उद्धव ठाकरेंच्या पक्षाला चांगलीच घरघर लागली. मागील कितीतरी दिवसापासून अनेक नेते तर पक्ष सोडून जात आहेत ठाकरेंचे, आणि तेही कधी तर ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर. हे सर्व नेते एकतर भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि त्यांना डायरेक्ट भाजपात जायला मिळत नाहीये, तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत ते जात आहेत. उद्धव ठाकरे गटात नाशिकमध्ये मोठी फूट पडल्याचं आता बडगुजर यांच्या राजकारणाने आता स्पष्ट दिसायला लागलंय. सोबतच विलास शिंदे यांचं देखील जे स्थानिक नेते आहेत शिवसेनेचे, त्यांच्या राजकारणाने देखील हे फूट पडल्याचं आता स्पष्ट आहे. नाशिकमधलाच ठाकरे गटाचा एक मोठा नेता भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा अगोदर रंगली होती आणि कालच्या दोन नेत्यांच्या महत्वाच्या घडामोडींमुळे ही चर्चा आता अजून रंगायला सुरुवात झाली. त्यात बडगुजरांनी काल मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. खासदार संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर असताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते sudhakar badgujar यांनी ही भेट घेतली. नाशिकमध्ये हे ठाकरेंच्या राजकारणाला भगदाड पाडण्याचं प्लॅनिंग सुरू झालंय का असा प्रश्न आता यामुळेच पडतोय. आज माध्यमांशी बोलताना sudhakar badgujar यांनी तर पक्षात नाराजी असल्याचं स्पष्ट सांगितलंय. त्यात भाजप नेते गिरीश महाजन आणि शिवसेना नेते संजय राऊत यांच्यात देखील राजकीय खडाजंगी आहे ती चांगलीच पाहायला मिळाली आहे. त्यामुळे आता शिवसेनेचं राजकारण नाशिकमध्ये संपवायचं महायुतीचं ठरलंय का याबाबत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर असं सांगितलं जात आहे की ठाकरे गटासाठी पुढील काही दिवसात चांगले संकेत दिसत नाहीयेत आणि ठाकरे गटात स्पेशली नाशिकमध्ये आणखी एक भूकंप होऊ शकतो आणि या भूकंपाचा मध्यबिंदू बडगुजर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे काही महत्वाचे नेते असणार आहेत अशी शंका देखील व्यक्त केली जाते. तर ठाकरे गटातील नाशिकचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली आणि दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे जे पुतणे आहेत तन्मय फडणवीस यांचा विवाह सोहळा होता आणि नाशिकमध्ये हा सोहळा असताना ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते sudhakar badgujar हे स्वतः फडणवीसांना त्या सोहळ्यामध्ये गेले भेटायला. आता या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये ठाकरेंचे दोन महत्वाचे नेते महायुतीच्या महत्वाच्या नेत्यांना भेटले म्हणून या सर्वाची सुरुवात झाल्याचं आता म्हटलं जात आहे. त्यामुळे शिंदे फडणवीसांच्या जोडीने हे दोन्ही नेते जे ठाकरेंचे महत्वाचे नेते आहेत ते त्यांनी महायुतीच्या गळाला लावलेत की काय असा प्रश्न आता उपस्थित झालाय. शिंदे फडणवीस यांच्या जोडीने नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांचे टेन्शन आता नक्कीच वाढलंय. कारण विलास शिंदे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे शिवसेनेचे जुने कार्यकर्ते आहेत. शिवसेना फुटल्यानंतर ते उद्धव ठाकरे यांच्या गटासोबत राहिले. महानगर प्रमुख पदाची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर सोपवली होती. आणि बडगुजरांबद्दल सांगायचं झालं तर सर्वाधिक संघर्ष हा त्यांचा भाजप बरोबर झालेला आहे. एका गुन्ह्याच्या प्रकरणात बडगुजर कुटुंबियाचे नाव आलेलं आणि उबाठामध्ये देखील संघटनात्मक जी पातळीवरती जे बदल झाले त्यामुळे देखील बडगुजर हे अस्वस्थ असल्याचं सांगितलं गेलं. आणि सांगितलं गेलं काय, ते आता नाराजच आहेत. त्यांचा एक बाईट देखील आलेला आहे, तो बाईट आपण ऐकूया, त्यामुळे हे स्पष्ट होईल की त्यांची नाराजी ही कुठल्या पातळीपर्यंत पोहोचली आहे.
हा संघटनात्मक बदल झाल्यापासून एक दहा बारा लोक निश्चितपणे नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत. परंतु विलास शिंदे सारखा महानगर प्रमुख ज्यावेळेस राजाभाऊ लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस विलास शिंदे असेल, मी असेल, प्रयत्नांची पराकाष्ठा करून विजयाच्या दिशेने वाटचाल झाली आणि संघटनात्मक बांधणी मजबूत होती म्हणून तो यशामध्ये रूपांतर झालं. किंबहुना विधानसभेमध्ये आम्हाला अपयश आलं. अपयशानंतर माझी भूमिका थोडंसं मी सांगितलं की मी ह्या पदावरती मला काम करणं शक्य नाही, तुम्ही दुसऱ्याची नियुक्ती करावी अशी मी विनंती केली पक्षप्रमुखांना आणि त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला. परंतु संघटनात्मक बदल करत असताना एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आणि जे बदल झाले ते त्यामुळे अनेक दहा बारा लोक नाराज झाले आणि तिथून मग नाराजीचा सूर हा आजपर्यंत तरी आहे.
त्यामुळे आता बडगुजरांनी जाहीरपणे ही त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. तेही अन्य पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता मध्यंतरी काय झालं, या नाराजीच्या ज्या बातम्या बातम्या आपल्याला आलेल्या त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेतेपदी जी नियुक्ती जी होती ती बडगुजरांची झाली होती. मग थोड्या काळासाठी या पक्षांतराच्या चर्चांना ब्रेक लागला. मात्र आता कालच्या घडलेल्या घटनांमुळे विलास शिंदे व sudhakar badgujar या दोघांच्या पक्षांतराच्या ज्या चर्चा आहेत त्या आता पुन्हा सुरू झाल्या. या संदर्भात विलास शिंदे यांना विचारलं तेव्हा त्यांनी म्हटलं की राजकारणापलीकडे देखील संबंध असू शकतात आणि स्पष्ट बोलण्याचं एवढंच वक्तव्य करून त्यांनी स्पष्ट बोलण्याचं टाळलं. आणि महापालिकेतील प्रलंबित प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांची आपण भेट घेतली आहे अशी बडगुजरांनी प्रतिक्रिया दिली. मात्र या सगळ्या प्रकरणात राजकारणातील संघर्ष दिसलाय तो म्हणजे भाजपचे नेते व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि ठाकरेंच्या सेनेचे नेते संजय राऊत या दोघांमध्ये जास्त संघर्ष पाहायला मिळाला या नाशिकच्या राजकारणात. गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर असून येत्या आठ दिवसात मोठे पक्षप्रवेश होणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. नाशिकमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत त्यांनी हे दिलेत. ठाकरेंच्या शिवसेनेला भगदाड पाडण्यासाठी त्यांनी जास्त पुढाकार घेतल्याचं हे चित्र जे आहे हे त्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट होतंय. म्हणजे ते ज्या कॉन्फिडन्सली बोलतायत त्यानुसार काहीतरी मोठं घडायला सुरुवात झाली आहे आणि हे कालचे जे दोन उदाहरणं आहेत ते देखील याला एक उदाहरण म्हणून आपण पाहू शकतोय, महत्वाची उदाहरणं म्हणून पाहू शकतोय. संजय राऊतांनी मात्र यावर जहीर जहरी जी टीका आहे ती केली आहे. संजय राऊत हे काल नाशिकमध्ये होते तेव्हा विवाह सोहळा हा एक कौटुंबिक कार्यक्रम असतो, कुणाला बोलवायचे हा यजमानांचा अधिकार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी तेव्हा दिली जेव्हा ते नाशिकच्या सोहळ्यामध्ये होते. मात्र आज त्यांनी महाजनांवर चांगलीच आग बरसली. संजय राऊत म्हणाले की गिरीश महाजन यांचा पक्ष मुळात जागेवर आहे का, म्हणजे भाजप जागेवर आहे का, असं त्यांनी प्रश्न केला. आणि भ्रष्ट ठेकेदार आणि हे लोक आमचा पक्ष जमीनदोस्त करायला निघालेत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटलं की हातात पोलीस आहे, पैसे आहे, त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे आणि त्यासाठी भाजपने जे दलाल नेमले आहेत त्यातले पक्ष फोडणारे एक दलाल म्हणजे गिरीश महाजन आहे आणि ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता येईल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल असा हल्लाबोल जो आहे तो संजय राऊतांनी केलेला आहे. सद्यस्थितीत नाशिकमध्ये सिडको व सातपूरमध्ये शिवसेनेची ताकद आहे, त्यामुळे बडगुजर व शिंदे या दोघांना सोबत घेतल्यास त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक सोबत येतील आणि आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यामुळे एक मोठा फायदा जो आहे यामुळे तो करून घेता येणार आहे. आणि याच विचारातून मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा या दोन्ही नेत्यांना महायुतीत सामावून घेण्याचा विचार सुरू झाला आणि असं झालं तर ठाकरे गटाला मोठा फटका बसेल. मात्र याला महायुतीतून विरोध होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, कारण जुन्या जाणत्या निष्ठावंत नेत्यांमध्ये, भाजपच्या नेत्यांमध्ये आणि शिंदे सेनेच्या नेत्यांमध्ये आत्तापासूनच अस्वस्थता जा-, जाणवू लागली आहे. त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.